आज मी सोयाबीनची भाजी बनवलेली आहे. तर त्यासाठी मी आधी ते पाणी गरम करून ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये सोयाबीन टाकून घ्यायचे आहेत आणि उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यानंतर काढून घेऊन ह्यात सोयाबीनमधून पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडे जिरे टाकलेले आहेत, लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेतलेले आहे आणि आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता त्याच्यामध्ये मी ते कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेले आहे, ते याच्यामध्ये घालून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी आता चटणी दोन चमचे चटणी टाकून घेते, थोडी धने पावडर, गरम मसाला आणि हळद टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, मसाला भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे थोडं पाणी ओतून घेते आणि आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा प्रकारे इथे आपल्याला मसाला भाजून घेतला आहे मी. आता त्याच्यामध्ये सोयाबीन टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी सोयाबीनचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अक्का पण टाकू शकता. मी ते तुकडे केलेले आहेत, तर ते व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकून घेते. आता हे हलवून त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे मी पाणी थोडं टाकून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून ह्याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकून घेते आणि थोडी कोथिंबीर अजून टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला याला उकळी येऊन द्यायची आहे. तर पाच मिनटं आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपली मस्त अशी सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे.